कर्जत तालुक्यातील नेरळ शहरात कचऱ्याच्या समस्येतून मार्ग काढण्यासाठी घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाची निर्मिती करण्यात आली होती. मात्र हा प्रकल्पच आता नागरिकांसाठी डोकेदुखी ठरतोय. या प्रकल्पासमोरच कचऱ्याचे मोठे ढीग साठले असल्याने परिसरातील नागरिकांना दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत असतो. हेही कमी म्हणून की काय, रविवार दिनांक 31 मार्च रोजी या कचऱ्याच्या ढिगाला आग लागली. दुपारी साधारणतः 12:30 वाजता लागलेली आग चांगलीच भडकली. त्यामुळे उमानगर, साई मंदिर, स्टेशन परिसर, पेशवाई मार्गपासून ते थेट धामोते भागात धुराचे लोट पोहोचले असल्याने नागरिकांना श्वास घेणं देखील जिकरीचं झालं. त्यामुळे या भागातील नागरिकांनी कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच महेश विरले यांना फोन करून यावर उपाययोजना करण्याची विनंती केली. तेव्हा महेश विरले यांनी तात्काळ या आग लागलेल्या भागाला भेट देऊन अग्निशमन दल, नेरळ ग्रामपंचायत यांना याबाबत माहिती देऊन आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी त्यांचे सहकारी सदस्य रोशन म्हस्कर, पपेश विरले यांनी थांबून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला.
सदर ठिकाणी आग लागले आणि धुराचे लोट वाहतात अशा नागरिकांच्या तक्रारी यायला लागल्यात. त्वरितच आम्ही सर्व इथं आलो. पाहणी केलं तर खरोखरच खूप त्रासदायक आणि गंभीर विषय आहे. हे समजताच आपण जे कर्जतचे फायर ब्रिगेड आहे त्यांना कळवलं, माननीय ॲडिशनल CO त्यांना कळवलं आणि तातडीने आग विझवण्यासाठी जे काय करता येईल ते प्रयत्न चालू केले. तर लवकरच आग संपुष्टात म्हणजे आग विझवून आपण लोकांना एक मोकळा श्वास घेता येईल अशी तरतूद करतोय.
तर नेरळ ग्रामपंचायतीचे कर्मचारी मंगेश इरमाले यांनी देखील आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले.
12:30च्या आसपास ही आग लागलेली आहे आणि मी उमानगरचा रहिवासी आहे. मी फर्स्ट फ्लोअरला राहतो. पण साधारण ही जी धुराचे जे लाट आहेत ते एवढे भयंकर प्रमाणामध्ये आहे की बिल्डिंगच्या समोरचं 10 मीटरच्या अंतरावरचं पण काही दिसत नाही आणि श्वास घ्यायला एवढा त्रास होतो की लहान मुलं तर सोडत, पण मोठ्या माणसांना एवढा त्रास होतो, लहान मुलांची काय अवस्था होत असेल किंवा एखादा दम्याचा पेशंट असेल किंवा एखादा वृद्ध व्यक्ती जर असेल तर त्यांची अवस्था काय होऊन जाईल. तर हे प्रशासनाने काहीतरी याच्यावरती कायमचा तोडगा काढून काहीतरी एक फायनल निर्णय घ्यावा असं मी एक विनंती करतो प्रशासनाला. आणि स्पेशली नेरळ ग्रामपंचायतचं काहीतरी डम्पिंग ग्राउंड आहे माझ्या ऐकण्यात आहे, तर याच्यावरती काहीतरी सरपंच साहेब किंवा त्यांचे जे अधिकारी वर्ग वगैरे असतील त्यांनी या गोष्टीवर काहीतरी उपाय शोधावा. दुसरी गोष्ट, मी सरपंच साहेब आणि तुम्ही पत्रकार साहेबांचा सुद्धा आभार मानतो की एका फोन कॉलवरती साहेब लगेच आले, म्हणजे 10 मिनिटातच मला वाटतं त्यांनी ॲक्शन घेतली आणि ते हजर राहिले.
दरम्यान काही महिन्यांपूर्वी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांनी या प्रकल्पाला भेट देऊन वाहवा केली होती. मात्र प्रत्यक्षात या ठिकाणी रायगड जिल्हा परिषदेने सुमारे 1.75 कोटी रुपये खर्च करून हा प्रकल्प ठेकेदाराला आंदण दिलाय. तेव्हा आता या आगीने पितळ उघड पडलेल्या या प्रकल्पाच्या ठेकेदारावर कारवाई करण्याची हिंमत जिल्हा परिषद आणि नेरळ ग्रामपंचायत दाखवेल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.